मानवी जीवन मूल्यांचे प्रभावी प्रसारमाध्यम Satyabodhak T V. सत्यबोधक समाजाचे सृजनशील चित्रकार, अभिनव पत्रकार, सत्यबोधक समाचार.
नमस्कार, सत्यबोधक समाचारच्या या विशेष भागात आपले हार्दिक स्वागत. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या शुभदिनी जीवन कला मंडळ पुणेतर्फे एका विशेष ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पंडित भीमसेन जोशी सभागृह औंध येथे संपन्न झालेल्या या सोहळ्यात शिवराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा पारनेरकर यांनी अध्यक्षपद भूषविले. पुणे चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री अजय चारठाणकर यांच्या शुभ हस्ते इतिहास संशोधक, वक्ते व लेखक श्री प्रसाद तारे यांच्या छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तिमत्वाचे भावदर्शन व परमपूज्य विष्णू महाराज पारनेरकर यांचे परममित्र श्री अरुण डिके यांच्याद्वारे लिखित गवाक्ष या दोन ग्रंथांचे प्रकाशन करण्यात आले. परमपूज्य विष्णू महाराजांच्या युवा अवस्थेतील एक क्रांतिकारी प्रकाशन असलेले युवक क्रांती मासिक, जे आता साप्ताहिक स्वरूपात प्रारंभ झाले आहे, त्याची पहिली आवृत्ती या विशेष प्रसंगी प्रकाशित करण्यात आली. तसेच प्रगत भारत या मासिकाचेही प्रकाशन करण्यात आले. यावेळी पूर्णवाद महोत्सव समितीचे अध्यक्ष पूर्णाचार्य गुलजार सिंग राजपूत आणि जीवन कला मंडळ पुणेचे अध्यक्ष श्री रणजीत सिंग सिसोदिया यांची विशेष उपस्थिती लाभली. सौ कळमकर यांनी सूत्रसंचालन केले. पूर्णवादी नागरिक सहकारी बँकेचे संचालक श्री जगदीश शिरापूरकर यांनी पुढील कार्यक्रमाची सूत्रे आपल्या हाती घेतली.
स्वातंत्र्य हा तुमचं आणि माझं हे जन्मातील स्वयंभू असं मूल्य आहे. अर्थात अन्न, वस्त्र, निवारा या पलीकडेही आपली एक भूक असते, आपली एक गरज असते, ती स्वातंत्र्याची. पण सगळ्यांनाच या स्वातंत्र्याची जाणीव आणि अंतःकरणामध्ये त्याची पेटती मशाल ठेवता येत नाही. धगधगता स्वातंत्र्याची ओढ घेऊन बाहेर निघालेले त्यांच्या सोबत येतात, आंदोलन करतात, चळवळी होतात. आपण तर पुण्यात राहतो, अर्थात लोकमान्य टिळकांच्या स्मरण या ठिकाणी झालंच पाहिजे अशा पद्धतीने. तेला तांबोळ्यांचे नेते म्हणून त्यांना गौरवलं आलं. अर्थात हे डिवचण्यासाठी होतं, पण त्यांनी दिमाखाने मिरवलं ते.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र प्रतिभावंतांना हलवल्याशिवाय राहत नाही असा गेल्या अनेक म्हणजे जवळजवळ तीनशे वर्षांचा महाराष्ट्राला अनुभव आहे. कवी असो, चित्रकार असो, नाटककार असो, कादंबरीकार असो, शिल्पकार असो, अभिनेता असो, इतिहासकार किंवा संशोधक असो, कोणत्याही प्रतिभेचा स्पर्श कोणालाही किंवा कोणत्याही व्यक्तीला ज्याला प्रतिभेचा स्पर्श झाला आहे अशी व्यक्ती असो, शिवछत्रपतींच्या जीवन कहाणीनं तो भारावून जातो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यांची नवनवोन्मेष शालिनी प्रतिभा जागी होते आणि शिवजीवनातील एखाद्या तरी रेषा आपल्या कलाकृतीने उजळून दाखवतो, त्या महाराष्ट्राला तो काही अपवाद नाही. शिवनेरी शिवनेरीवर गगन थांबले पुन्हा उघडले पहादार, उजेडले रे उजाडले गा पूर्वेचा अंधार, श्रीदी इनामदार आपल्या काव्यात म्हणतात. श्लोक मनाचा करी मराठी उगवती समुद्रा, श्लोक मनाचा करी मराठी उगवती समुद्रा, नक्षत्राविण रात्री गेल्या दुःस्वप्ने विसरा. असं हे शिवचरित्र आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या रोमारोमात जे भिनलेलं आहे.
पूर्णवादाच्या प्रत्येक कार्यक्रमाच्या सुरुवातीला वेदाचे आशीर्वाद घेतले जातात. या प्रथेनुसार श्रीपाद जोशी व वेदमूर्ती अजय गुरुजी यांनी वेदमंत्रपठण केले.
त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्. ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ॐ आतू न इन्द्रक्षुमन्तं चित्रं ग्रावं संग्रोवाया महाहस्ती दक्षिणेन विद्माहित्वात् विकूर्मिन्तु विदेष्णन्तु विमघं तुविमात्रमवोभिः नहित्वा शूरदेवान् मर्ता सोदित्सन्तम् भीमन्नगां वारयन्ते. एतोन्विन्द्रं स्तवामेशानौ वस्वस्वराजं नराधसा.
सर्व अतिथी व मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी पूर्णकन्या प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कुमारी शिवानी पारनेरकर व सर्व सदस्यांनी स्वागतगीत सादर केले.
वंदे जननी भारत धरणी शस्य श्यामला प्यारी. नमो नमो सब जग की जननी कोटि कोटि सुतवारी.
उन्नत सुंदर बाल हिमाचल हिममय मुकुट विराजे उज्ज्वल चरण पखारे विमल सिंधु जल श्यामल अंचल धारी. वंदे जननी भारत धरणी शस्य श्यामला प्यारी.
कार्यक्रमाचे विशेषत्व स्पष्ट करणारे प्रास्ताविक पूर्णवाद पॉलिटिकल अकॅडमीचे अध्यक्ष श्री राहुल संत यांनी केले.
आपण आपणासोबत संपूर्ण राष्ट्र आज स्वातंत्र्याचा आनंद घेण्याचं कार्य करताना दिसत आहे आणि एकीकडे या ठिकाणी हे स्वातंत्र्य कशा प्रकारे चिरायू व्हावं, टिकावं याचं विचारमंथन या सभागृहामध्ये आपण सगळे मिळून या ठिकाणी करत आहोत. ते माध्यम म्हणजे वैचारिक पातळी जोपर्यंत नागरिकांची पक्की होत नाही तोपर्यंत खरा स्वातंत्र्याचा आनंद हा आपल्याला घेता येत नसतो आणि तो आनंद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी आजचा हा प्रकाशन सोहळा आहे. स्वातंत्र्याच्या या काळामध्ये, या पर्वामध्ये नागरिकांना स्वातंत्र्याची विचारधारा देण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य आज आपल्यापर्यंत आलं, त्या माध्यमातून प्रसाद दादा यांनी हा ग्रंथ लिहून पुन्हा आपली एक वैचारिक बांधणी करण्याचा प्रयत्न आजच्या या स्वातंत्र्य दिनी केलेला दिसतोय.
सर्व अतिथी व मान्यवरांच्या शुभ हस्ते सर्व ग्रंथांचे व साप्ताहिकांचे प्रकाशन करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तिमत्वाचे भावदर्शन या ग्रंथाचे लेखक श्री प्रसाद तारे यांनी आपले विचार सर्वांपुढे मांडले.
व्यक्तिमत्वाचे भावदर्शन हा माझा शब्द नाहीये, हा आदरणीय बाबासाहेबांचा शब्द आहे, हा आदरणीय दादांचा शब्द आहे. त्यांनी ते उलगडून दाखवायचे व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी. शिवाजी महाराज एक थोर राजे म्हणून आपल्याला माहिती आहेत, एक थोर लोकनेते म्हणून माहिती आहेत, एक थोर जागतिक दर्जाचे सेनापती म्हणून माहिती आहेत, पण त्याहूनही भव्य आणि त्यांच्या यशाचं जर रहस्य असेल तर ते त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये आहे, व्यक्तिमत्वामध्ये आहे. आणि त्याच व्यक्तिमत्वाचे हेच पैलू आपण आपल्या समोर उलगडत आहोत या सहा आठ पैलूंच्या. शिवाजी महाराजांना आठ हा आकडा फार आवडतो आणि आम्ही ठरवून केलं नाही, पण योगायोगाने आपलेही पैलू आठ आलेले आहेत शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये. शिवाजी महाराजांची अष्टमुद्रा अष्टकोनी आहे, अष्टप्रधान मंडळ आहे, सिंहासनाला आठ कोन आहेत वगैरे. काही काढता काढायला तर खूप काढता येईल, पण मुद्दा असा आहे की ते योगायोगाने आपणही आठ पैलूंच्या आधाराने ते व्यक्तिमत्व उलगडतोय. त्यातला पहिला पैलू आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे अनमोल उद्गार.
पुणे महानगरपालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त श्री अजय चारठाणकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
भारतीय स्वातंत्र्याचा शहात्तरावा वर्धापन दिवस आहे आणि आजच्या ह्या मंगल दिनी आज या चार लिखाणांचं प्रकाशन या ठिकाणी होतंय. त्याचं थोडक्यात वर्णन जर करायचं झालं तर जेव्हा आपण गवाक्षातून बाहेर बघतो त्यावेळेला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं साक्षात भावदर्शन दिसतंय, युवकांमध्ये क्रांती होताना दिसतीये आणि त्यातून आपल्याला प्रगत भारताचं चित्र आपल्या डोळ्यासमोर. खरोखरच आपण खूप नशीबवान आहोत की पूर्णवादासारखा एका महावृक्षाखाली आपण सगळेजण आपल्या आयुष्याची वाटचाल करतो आहोत. व्यक्तिपरत्वे आपण त्या त्याप्रमाणे आपण गुणग्रहण रसग्रहण त्याच्यातून करत असतो, परंतु पूर्णवाद इतका सर्वव्यापी आहे हे आजच्या या चार ग्रंथांच्या किंवा चार प्रकाशनाच्या निमित्ताने आपल्या लक्षात येईल. स्वातंत्र्याच्या या अमृत महोत्सवामध्ये जसं आपण म्हणतो की पूर्णवादाचाही आपला अमृत महोत्सव आपण यावर्षी आपण साजरा करतो आहोत. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला देखील साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेली आहे. हा खऱ्या अर्थाने अमृतकाल आहे असं म्हणलं तर हरकत नाही.
साप्ताहिक युवक क्रांतीचे संपादक श्री रणजीत सिंग पाटील.
भारताचा जर विचार केला तर पन्नास टक्केहून अधिक लोकसंख्या जी आहे आपली ती चाळीस ते पंचेचाळीस या वयोगटातली आहे. जगातला सर्वात तरुण देश आज भारत आहे तसा विचार केला. त्यामुळे ज्या काही आर्थिक घडामोडी घडतील, ज्या सिव्हिलायझेशनचे जे इम्पॅक्ट होतील ते सर्वच्या सर्व हे युवा पिढीवर शंभर टक्के होणार. आणि ह्यातून जर सावरायचं असेल, ह्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर एक आरसा पाहिजे. हे फक्त पूर्ण पॉलिटिकल सायन्स अकॅडमीचं मुखपत्र नाहीये, हे एक समाजाचं मुखपत्र आहे, एक दर्पण आहे, आरसा आहे, ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो येणारा काळ आपल्या मुलांसाठी कसा जाईल, येणारा काळ आपल्या आपल्यासाठी कसा जाईल. तर याचं सर्व अवलोकन जे आहे ते आपल्याला ह्यापुढे करायचंय आणि त्यासाठी युवक क्रांती हे एक अतिशय सुंदर माध्यम आहे.
डॉक्टर आनंद देशपांडे यांनी श्री अरुण डिके यांच्या गवाक्ष या ग्रंथावर आपले विचार
याचे लेखक शरद आहेत आणि याची प्रस्तावना मंगलाचरण म्हणून ज्यांनी लिहिले ते आपले महाराज, त्यांनी तिथे प्रस्तावना लिहिताना मंगलाचरणच्या शेवटी स्वतःचं नाव विष्णू महाराज पारनेरकर असं न लिहिता शरद पारनेरकर असं लिहिलेलं आहे. म्हणजे माझ्या मित्राचं पुस्तक त्याला मी प्रस्तावना लिहितो तेव्हा मी मित्राच्याच भूमिकेत आहे, गुरुच्या किंवा महाराजांच्या भूमिकेत नाही. हे आपल्या महाराजांची अत्यंत महत्वाची भूमिका आणि साक्षेप महाराजांकडून अतिशय लक्षात घेण्यासारखं आहे. मला या गवाक्षबद्दलच एक गंमत वाटते की गवाक्ष म्हणजे खिडकी असते छोटीशी. आपल्याला माहिती आहे की महाराजांकडे समजा मी गेलो की मला मी नेहमी म्हणतो की महाराजांच्या समोर एक शिष्य गेला की त्यांची ती विंडो ओपन होते. तुझं कसं चाललंय, मुलीचं कसं चाललंय, ते नाव घेऊन विचारतात, कल्याणीचं काय चाललंय. म्हणजे ही जी विंडो ओपन होते ही जगाचं दर्शन घडवणारी विंडो आहे. ती विंडो म्हणजे हा गवाक्ष आहे. हे छोटासा कवरसा त्यामधून आतमध्ये येतो आणि बाहेर डोकावलं की असं विस्तृत असं जग तुम्हाला त्या छोट्याशा खिडकीतून पाहायला मिळतं. तसा हा गवाक्ष आहे. या गवाक्षाचं वैशिष्ट्य आणखी सांगायचं म्हणजे याच्यामध्ये अगदी मिर्झा गालिबपासून ते पु ल देशपांड्यांपर्यंत आणि मायकेल जॅक्सन पासून ते आचार्य अत्रेंपर्यंत सर्वांचा अत्यंत सुंदर असा उल्लेख आहे.
मांडले. प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा पारनेरकर यांनी सर्वांना मार्गदर्शन करताना सर्व ग्रंथांचे महत्त्व स्पष्ट केले.
पूर्णवादांनी एक अत्यंत सुंदर मंत्र दिला आहे. आज आपण पाहिलं असेल की आजच्या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा आपण वेदमंत्र घोषांनी केली आहे की काळाचे ज्ञान आणि वेळेचे भान पूर्णवादाचा मंत्र महान. काळाचं ज्ञान असेल तर ह्या काळात आपण काय काम करायचं याचं अत्यंत सुंदर मार्गदर्शन आपल्याला मिळू शकतं. त्याच्यासाठी काळाचं ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि वेळेचं जर भान असेल तर ते किती वेळात आणि किती प्रिसाइसली करायचं याचं आपल्याला सुंदर मार्गदर्शन मिळू शकतं. आणि काळ आणि वेळेचं गणित ज्याला बसवता येतं त्याला जीवनात यशस्वी होता येतं असं डॉक्टर पारनेरकर महाराज आपल्याला सांगतात.
कारण इतिहास, काही जणांना इतिहास लिहिता येतो, काही जणांना वाचता येतो, काही जणांना सांगता येतो, काही जणांना ऐकता येतो, काही जणांना समजावून सांगता येतो, पण तुम्ही आम्ही असे पूर्णवादी मंडळी भाग्यवान आहोत की आपल्याला इतिहास रचताना आपण तो पाहू शकत आहोत. एक आज हे तिन्ही प्रकाशन या ठिकाणी झालेत. पूर्णवादांनी तीन गोष्टी मानवी जीवनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाच्या केल्यात. पूर्णवादांनी तीन गोष्टी समजवल्या आहेत. एक, मानवी जीवन याच्याबद्दल अत्यंत खुलासेवार, अत्यंत सूक्ष्म अशी आपल्याला भूमिका मांडून समजावून सांगितली आहे. दुसरं, ज्या जगात आपण जगतो त्या जगाविषयी सुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीने आपल्याला त्याची भूमिका समजावून सांगितली आहे की हे जग काय आहे, हे विश्व काय आहे, याच्या हे कशाचं स्वरूप आहे वगैरे वगैरे. आणि तिसरी गोष्ट सांगितली, ज्याला ज्याच्याबद्दल साशंकता सर्वांच्या मनात आहे, देवाविषयी सुद्धा पूर्णवादांनी अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन केलंय. आणि हे तीन विषय कळल्यावर काही कळायचं शिल्लक राहतं का असं महाराज विचारतात आणि उत्तर देतात, कळायचं जरी शिल्लक राहिलं नाही तरी वळायचं शिल्लक राहतं. कळणं म्हणजे ज्ञान असेल तर वळणं म्हणजे विज्ञान आहे, अशी विज्ञानाची एक नवी व्याख्या डॉक्टर पारनेरकर आम्हाला सांगतात. आणि हे जे प्रकाशन या ठिकाणी केलंय हे त्या वळणावर आणून ठेवलंय आपल्याला.
आजच्या भागात येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात शिक्षण तज्ज्ञ पुरस्काराच्या सविस्तर वृत्तांकनासह. तोपर्यंत नमस्कार.
सत्यबोधक समाजाचे सृजनशील चित्रकार, अभिनव पत्रकार, सत्यबोधक समाचार. मानवी जीवन मूल्यांचे प्रभावी प्रसारमाध्यम Satyabodhak T V.